मोठी बातमी, 3000 रुपये आले हो. लाडक्या बहिणींनो, बँक खाते चेक करा. रक्षाबंधनाची ओवाळणी आजच जमा. राज्य सरकारची सर्वात मोठी आणि महत्वाकांक्षी योजना असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास आजपासूनच सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारने 17 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन सणाच्या पार्श्वभूमीवर जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे 3000 रुपये एकाच दिवशी जमा होणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. मात्र आजपासूनच ही रक्कम लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. भाजप आमदार राम सातपुते यांनी ट्विट करून याबद्दल माहिती दिलेली आहे. तसेच महिलांच्या बँक खात्यात रक्कम जमा झाल्याचे स्क्रीनशॉटही शेअर केलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सध्या आपल्या भाषणातून या योजनेबाबत जनजागृती करत असून विरोधकांच्या टीकेलाही उत्तर देत आहेत. बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रत्यक्षात लाभ मिळायला सुरुवात झालेली आहे. 3-4 दिवसांवर येऊन ठेपलेल्या रक्षाबंधनाचं पवित्र औचित्य साधून स्वतंत्र दिनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्रातील बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळायला सुरुवात झालेली आहे. 31 जुलैपूर्वी अर्ज सादर केलेल्या बहिणींच्या बँक खात्यावर जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांच्या लाभाची रक्कम प्रत्येकी 3000 रुपये वर्ग करण्यात आले असून 31 जुलैनंतर अर्ज सादर केलेल्या बहिणींच्या खात्यावरही लवकरच लाभाची रक्कम जमा करण्यात येणार आहे, असं ट्विट आमदार सातपुते यांनी केला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.